नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी उकडीचे मोदक, तळणीचे मोदक किंवा उकडीच्या करंज्या मधलं सारण कसं बनवायचं हे ह्या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या पद्धतीने आणि पाहणार आहोत. हे पाहता मी मोदकाचं सारण बनवण्यासाठी ना इथे चार पाच नारळ आहे ना सोलून मस्त खिसून घेतलेले आहेत आणि त्यासाठी मी आता गूळ आहे ना अर्धा किलो वापरलेला आहे आणि हे सारण पण आपल्याला वजनी प्रमाणामध्ये अर्धा किलो इतकंच झालेलं आहे, त्यामुळे मी तसं वापरलेलं आहे. तुम्ही जर वाटीच्या प्रमाणामध्ये जर वापरणार असाल तर दोन वाट्या सारणासाठी एक वाटी गूळ असं घ्या, म्हणजे छान गोड होतं. आणि तुम्हाला जर त्यापेक्षा गोड आवडत असेल तर तुम्ही एक दोन चमचे गूळ जास्त वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. आता आपल्याला सारण बनवण्यासाठी गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि मी कढई पण ठेवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये दोन चमचे तूप गरम करायला ठेवलेलं आहे. तूप पण आपलं छान प्रकारे गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये आता मी थोडीशी एक ते दीड चमचा खसखस आहे ना ती घालून घेतलेली आहे. पहा, खसखस आपल्याला तुपामध्ये ना थोडीशी एक अर्धा मिनिट भाजून घ्यायची आहे. खसखसमुळे ना आपल्या या सारणाला खमंगपणा एकदम भारी येतो. आणि गणपती बाप्पासाठी हे आपण उकडीचे मोदक बनवणार आहोत ना, त्यासाठी हे सारण मी बनवणार आहे. ह्या सारणापासून आपण उकडीचे मोदक किंवा उकडीच्या करंज्या, उकडीचे तळणीचे मोदक असे बनवू शकतो. खूप छान होतात आणि गणपती बाप्पासाठी मोदक खूप प्रिय आहेत. आणि नारळ आणि खोबरं आणि गूळ हा गणपती बाप्पाचा आवडतीचा नैवेद्याचा प्रकार आहे, त्यामुळे इथं मी गूळ आणि ओला नारळ वापरलेला आहे. आता तीळ आपलं छान प्रकारे खसखस आहे ना आपली मस्त छान प्रकारे परतून झालेला आहे. त्यामध्ये आता मी जो नारळाचा कीस घेतला होता ना तो घालून घेणार आहे आणि या तुपामध्ये मस्त असा एकसारखा हलवत परतून घेणार आहे. म्हणजे जे आपल्या नारळाचं एक्स्ट्राचं पाणी असतं ना ते निघून जातं आणि नारळाचं आहे ना कोरडा होण्यास मदत होतो त्यामुळे. आणि असं तुपामध्ये परतून घेतलं ना नारळ की एकदम आपलं जे मोदकाचं सारण आहे ना ते खूप भारी बनतं. आता असंच मी तीन चार मिनटं आहे ना एकसारखं हलवत परतून घेणार आहे. हे पहा, दोन मिनटं झालेले आहेत. मी असंच एकसारखं हलवत आहे ना हा नारळाचा किस आहे ना परतून घेतलेला आहे. आणखीन दोन ते तीन मिनटं मिडियम गॅसवरती परतणार आहे, कारण आपण जर गॅस मोठा केला ना तर मग आपला हा नारळाचा किस आहे ना असा कढईमध्ये लागू शकतो किंवा करपू शकतो. आणि आता गणपती बाप्पा सर्वांच्याच घरी आलेले आहेत आणि गणपती बाप्पांना आहे ना खोबरं आणि गुळाचा नैवेद्य खूप आवडतो, त्यामुळे ओल्या नारळाचे मोदक तर खूपच प्रिय आहेत. तर आता आपण त्यासाठी हे सारण बनवणार आहोत. एकदम पटकन सारण बनतं हे आणि बनवायला पण अतिशय सोपं आहे. आता असंच मी अजून दोन मिनटं परतून घेणार आहे. हे पहा, मी एकूण चार मिनटं मीडियम गॅसवरती हे नारळाचं किस परतून घेतलेलं आहे. आता आपलं हे नारळाच्या किसातलं पाणी ना ते पूर्णपणे संपलेलं आहे, आटलेलं आहे, म्हणजे शोषून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण अर्धा किलो जे मी गूळ घेतलेला आहे ना पहा, तसा परातीला किसून घेतला आहे खिसणीने, तसा चिटकून बसलेला आहे. तो गूळ आहे ना यामध्ये घालून घेणार आहे. हे पहा, सर्व गूळ आहे ना मी यामध्ये घालून घेतलेला आहे आणि खिसणीने खिसून घेतलेला आहे, त्यामुळे अजिबात याच्या कुठे गाठी वगैरे बनत नाही. हा गूळ आहे ना पटकन आपला विरघळला जातो. आता तुम्हाला किती कमी जास्त गोड आवडतं ना त्यानुसार तुम्ही गूळ घेऊ शकता. आता हा गूळ आहे ना आपल्याला या किसामध्ये मस्त असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि परतत राहायचं आहे. कढई कुठेही मोकळी सोडायची नाही, म्हणजे आपलं सारण आहे ना एकदम मस्त बनतं. आणि यामध्ये खसखस, आपण थोडंसं गुळाचा पदार्थ बनवतो त्यामध्ये विलायचीची पूड आणि जायफळसुद्धा घालून घेणार आहे ना, त्यामुळे आपलं सारण चवीला तर एकदम मस्त आणि खूप टेस्टी बनतं. आणि उकडीचे मोदक किंवा तळणीचे मोदक कुणाला आवडत नाहीत, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतात आणि आमच्या घरामध्ये तर मुलांना खूप आवडतात. आणि गणपती बाप्पा म्हटले तर आपल्या घरामध्ये मोदक हे सारखे बनले जातात. मग असं सारण बनवून ठेवलं की आपल्याला पाहिजे तेव्हा मोदक आपण बनवू शकतो. हे पहा, आता अशा प्रकारे मी ना सगळं एकसारखं हलवत आहे ना, गूळ पूर्णपणे या किसामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. तर मिक्स गूळ करून घेतल्याच्या नंतर आपल्या गुळाला ना थोडंसं पाणी सुटलं जातं, म्हणून आपल्याला आणखीन एक पाच ते सहा मिनटं मीडियम गॅसवरती हे सारण आहे ना असंच एकसारखं हलवत परतून घ्यायचं आहे.
हे पहा, मी हे सारण आहे ना चार ते पाच मिनटं मस्त असं गूळ घातल्याच्या नंतर मिडियम गॅसवरती एक एकसारखं हलवत मस्त असं परतून घेतलेलं आहे. पहा, अजिबात आपल्या कढईला सुद्धा चिटकत नाही आणि हे सारण आहे ना खूप भारी बनलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला आहे ना मी अर्धा चमचा जायफळ पूड वापरलेले आहे. पहा, जायफळ घातल्यामुळे ना गुळाच्या पदार्थामध्ये एकदम मस्त असा स्वाद येतो आणि खायला पण एकदम भारी लागतं. आणि विलायची पावडरसुद्धा वापरलेली आहे एक ते दीड चमचा. हे सगळं पूर्ण आपलं परतून झाल्याच्या नंतर आपल्याला जायफळ पूड आणि विलायची पावडर घालायची आहे. आपण जर अगोदरच घातली ना तर मग तिचा फ्लेवर जो आहे तो निघून जातो. आता आपण गॅस बंद करून घेऊ. पहा, आपलं सारण आहे ना एकदम असं मस्त तयार झालेलं आहे. तर यापासून आपण तळणीचे मोदक, उकडीचे मोदक किंवा गणपती बाप्पांसाठी उकडीच्या करंजासुद्धा बनवू शकतो. खूप भारी लागतात. आणि आता हे सारण आपल्याला असंच थंड होऊन द्यायचं आहे आणि थंड झाल्याच्या नंतर एखाद्या घट्ट झाकणाच्या डब्यामध्ये आठ ते दहा दिवस आरामशीर हे फ्रीजमध्ये टिकतं. तुम्ही पण अशा प्रकारे ओल्या नारळाचं सारण बनवून गणपती बाप्पासाठी नैवेद्यासाठी असं सारण एकदा करून पहा. खूप भारी बनतं आणि चविष्टसुद्धा तितकंच आहे. तुम्हाला जर माझ्या या ओल्या नारळाच्या सारणाची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवनवीन नोटिफिकेशन येत राहतील आणि नवनवीन रेसिपीसुद्धा पाहायला मिळतील.